चटणी तर आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या खाऊन बघितल्या आहेत. अशीच आज एक वेगळी आणि टेम्पटिंग अशी चटणी आपण बनवणार आहोत. नमस्कार, मी नूतन, तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओत खूप स्वागत. आज आपण पेरूची चटणी बनवणार आहोत. ही चटणी अतिशय टेम्पटिंग अशी लागते आणि बनवायलाही अगदी सोपी आहे आणि थोडीशी वेगळ्या प्रकाराची ही चटणी आहे. यात आपल्याला पेरूचा तुरटपणा, लिंबूचा आंबटपणा, चटणीचा तिखटपणा या सर्व चवी खूप छान अशा एकत्रित खायला मिळतात. तर नक्कीच ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पण अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सगळ्यात आधी तर इथे अशा प्रकारे थोडासा हिरवा असा पेरू घ्यायचा आहे. पिवळा पेरू घ्यायचा नाही, थोडासा कच्चा असा आपल्याला हा पेरू घ्यायचा आहे आणि त्याला अशा प्रकारे मी मध्यभागी सुरी टोचून घेणार आहे, कारण आपण हा पेरू भाजणार आहोत आणि तो आपल्याला पलटवण्यासाठी सोपा जावा म्हणून मी याला सुरी लावून घेतली. आता या पेरूला सर्व बाजूंनी तेल लावून घ्यायचं आहे. आता इथे मी सर्व बाजूंनी पेरूला तेल लावून घेतलेलं आहे. आता यानंतर गॅसवर एक जाळी ठेवून घ्यायची आणि आता हा पेरू यावर भाजून घेणार आहे. आता भाजताना गॅस कमीच ठेवायचा आहे आणि हळूहळू सर्व बाजूंनी हा पेरू भाजून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय आपली एक बाजू भाजून झालेली आहे. आता पलटवून परत दुसऱ्या बाजूने अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. असं सर्व बाजूंनी हा पेरू पूर्ण भाजून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय आपले पेरू पूर्णपणे व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि पेरू आता इथे पूर्णपणे थंड झालेला आहे. आता थंड झाल्यावर पेरूची वरची जी आपली साल आहे ती साल काढून घ्यायची. आता पेरू भाजल्यामुळे त्याला स्मोकी फ्लेवर येतो आणि चटणी आपली अजून खूप छान लागते. आता इथे पूर्ण साल काढून घेतल्यानंतर पेरूचे तुकडे करायचे आहेत. आता तुकडे मी इथे थोडे मोठेच ठेवणार आहे, कारण आपण हे मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत म्हणून अशा प्रकारे. आता मिक्सरच्या भांड्यात पेरूचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. यानंतर इथे कोथिंबीर घेतलेली आहे, कोवळ्या देठसह शक्यतो घ्या, ते टाकायचं आहे. नंतर पुदिनाचे पानं धुवून घ्यायचे आहेत आणि ते घ्यायचे आहेत. नंतर इथे हिरवी मिरची घ्यायची आहे, आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. नंतर इथे कच्चं जिरं घेतलेलं आहे मी, भाजलेलं नाही आहे. नंतर इथे काळं मीठ घेतलं आहे, काळं मीठ नसेल तर आपलं साधं मीठ घेतलं तरीही चालेल. नंतर लिंबूचा रस टाकून हे अगदी थोडंसं पाणी टाकून अशा प्रकारे दळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान असा कलर आलेला आहे आपल्या चटणीला. आता टेम्पटिंग अशी ही आपली पेरूची चटणी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही अगदी डोसा असेल, उत्तप्पा असेल किंवा आप्प्यासोबतसुद्धा ही चटणी ट्राय करू शकताय. अतिशय टेम्पटिंग अशी झालेली आहे. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत take care and bye bye.